नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी कामाची बातमी. या कर्मचाऱ्यांना मिळणार वाढीव घरभाडे भत्ता. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. नुकत्याच काही दिवसापूर्वी फडणवीस सरकारने राज्यातील सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवलेला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील आता 53% करण्यात आलेला आहे. अशातच आता राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक गुड न्यूज समोर येत आहे आणि ती म्हणजे राज्यातील वंचित राहिलेल्या कर्मचाऱ्यांना वाढीव घरभाडे भत्त्याच्या फरकाची रक्कम आता त्वरित मिळणार आहे. घरभाडे भत्ता 24 टक्क्यावरून 27% करण्यात आलेला आहे आणि ही वाढ जुलै 2021पासून लागू झालेली असली तरी देखील याचा निर्णय मात्र ऑक्टोबर 2021मध्ये झालेला आहे. या कालावधीमधील घरभाडे भत्ता फरकाची रक्कमसुद्धा अदा करण्यात आलेली नाही. परंतु आता याबाबत एक महत्त्वाचा निर्णय झालेला असून सरकारकडून महत्त्वाचे शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. कर्मचाऱ्यांना आता घरभाडे भत्ता थकबाकी देण्याबाबत शासन परिपत्रक निर्गमित केलेले असून लवकरच या संबंधित कर्मचाऱ्यांना थकबाकीची रक्कम मिळणार आहे.